Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक 6 जून 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास नाशिक रोड परिसरात मुसळधार पावसाच्या सरी बरसल्या गेल्या. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात तापमानाचा वाढता आलेख पाहता तापमान 40 ते 50 अंशाच्या दरम्यान पोहोचले होते. त्यामुळे नाशिककर उकाड्याने हैराण झाले होते. परंतु आजच्या पावसाने नाशिक शहराच्या नाशिक रोड परिसरासह अनेक ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावल्याने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय. शहराच्या परिसरातील रस्ते जलमय झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. तसेच या पावसामुळे बळीराजा देखील सुखावलाय. आजच्या झालेल्या पावसामुळे परिसरातील शेतकरी हे खरीप हंगामाच्या मशागत कामाला लागतील असं चित्र निर्माण झालंय. तसेच नाशिककरांवर ओढवलेले पाणी कपातीचे संकट देखील टळेल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.